नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा किडा यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण जवळपास जानेवारी ते जूनपर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या चालू घडामोडी कव्हर करणार आहे. तर चला बघूया आजचा पहिला प्रश्न. आता भारतीय अंतराळ संशोधन संघटनेचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर डॉक्टर नारायण यांची नियुक्ती करण्यात आली. सीमा सुरक्षा दलाचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर दलजीत सिंग चौधरी यांची नियुक्ती करण्यात आली. हिंदी महासागर रिम असोसिएशनच्या महासचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर संजीव रंजन यांची नियुक्ती करण्यात आली. बघा, महत्त्वाच्या नियुक्ती आहेत त्यांनी लक्षात ठेवा. आता नेक्स्ट क्वेश्चन बघा, कोणत्या राज्याने पाचव्यांदा विजय हजारे ट्रॉफी जिंकली आहे? तर कर्नाटक या राज्याने काय पाचव्यांदा विजय हजारे ट्रॉफी जिंकली आहे. आणि उपविजेता कोण ठरला आहे? तर विदर्भ हा उपविजेता ठरला आहे. स्वातंत्र्यानंतर समान नागरी कायदा लागू करणारे पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर उत्तराखंड ठरले आहे. एकदम महत्त्वाचा I am P question आहे बघा. तर कोणते स्वातंत्र्यानंतर पहिले राज्य आपलं उत्तराखंड ठरले. काय समान नागरी संहिता लागू करणारे बघा. युनेस्कोने जागतिक पाणथळ शहरांच्या यादीत कोणत्या भारतीय शहरांचा समावेश केला आहे? इंदोर आणि उदयपूर या दोन शहराचा समावेश केला आहे. बघा आता नेक्स्ट क्वेश्चन, नागरी विमान वाहतूक सुरक्षा ब्युरोच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर राजेश निर्वाण यांची नियुक्ती करण्यात आली. कशाच्या? नागरी विमान वाहतूक सुरक्षा ब्युरोच्या महासंचालकपदी. बघा, जगातील सर्वात लांब एक्सप्रेसवे बोगदा कोणत्या देशात बांधण्यात आला आहे? तर चीनमध्ये बांधण्यात आला आहे आणि त्याची लांबी किती आहे? तर बावीस पॉईंट तेरा किलोमीटर त्याची लांबी आहे. बघा, कोणत्या देशाला ब्रिक्स गटाचा भागीदारी देश म्हणून मान्यता देण्यात आली? तर इस्रायलला मान्यता देण्यात आली. बघा, नेक्स्ट क्वेश्चन बघा आता, पहिले आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संशोधन परिषदेचे आयोजन करण्यात आले कुठे? तर गांधीनगर येथे आयोजन करण्यात आले. बघा, कोणत्या राज्याने दीनदयाल उपाध्याय भूमिहीन कृषी मजूर कल्याण योजना सुरू केली आहे? तर छत्तीसगड या राज्याने योजना चालू आहे. कोणती योजना आहे? तर बघा, दीनदयाल उपाध्याय भूमिहीन कृषी मजूर योजना आहे. बघा, महत्त्वाची आहे, छत्तीसगड राज्याने चालू केली आहे. कोणत्या देशाने जगातील सर्वाधिक शक्तिशाली हायड्रोजन ट्रेन इंजिन विकसित केले आहे? तर भारतानं. भारताने काय केलं? आपल्या जगातील सर्वात शक्तिशाली हायड्रोजन ट्रेन इंजिन विकसित केलं आहे. बघा, नेक्स्ट बघा आता, कोणत्या राज्य सरकारने पहिल्या ए आय धोरण मसुदा तयार करण्यासाठी सोळा सदस्यीय समिती स्थापन केली आहे? तर महाराष्ट्र राज्याने स्थापन केले. बघा, खेलो इंडिया खेळ हिवाळी खेळ दोन हजार पंचवीस कुठे आयोजित करण्यात आले होते? तर लडाख येथे आयोजित करण्यात आले होते. दक्षिण भारतातील पहिली संसर्गजन्य रोग संशोधन आणि निदान प्रयोगशाळा कुठे स्थापन करण्यात आली आहे? तर बेंगलोर येथे स्थापन केले आहे. हा महत्त्वाचा बघा, लेखा आणि कोशागार भरतीला हा क्वेश्चन येऊन गेला आहे, त्यामुळं महत्त्वाचा लक्षात ठेवा.
आता नेक्स्ट क्वेश्चन बघा, कोणाला भा भारत प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस देण्यात आला आहे? तर सय्यद अनवर खुर्शीद यांना दिला आहे. हा पण I am P question आहे बघा, हा तुम्हाला येणाऱ्या सर्व सेवा भरतीमध्ये दिसणार म्हणजे दिसणार. कोणता आहे? प्रवासी भारतीय पुरस्कार सन्मान दोन हजार पंचवीस कोणाला? तर सय्यद अनवर खुर्शीद यांना दिला आहे. भारतातील पहिले ए आय आधारित हिंदी गायक आणि मॉडेल कोण बनले आहे? तर माई आहे बघा, माई आहे बनवले आहे. ए आय सध्या चर्चेत असल्यामुळं ए आयच्या घडामोडी लक्षातच ठेवत चला बघा, कारण परीक्षेला यावर जास्त भर दिला जाऊ शकतो. कोणत्या राज्य सरकारने स्वामी विवेकानंद युवा शक्ती मिशन सुरू केले आहे? तर मध्य प्रदेशने केलं आहे बघा. कोणतं? स्वामी विवेकानंद युवा शक्ती मिशन सुरू केलं आहे, तर मध्य प्रदेशला लक्षात ठेवा. नेक्स्ट बघा, आता भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे लोकपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर अरुण मिश्रा यांची. काय? तर भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे काय? तर लोकपाल म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सर्वात जास्त ग्रँड स्लॅम सामने खेळणारा टेनिसपटू कोण बनला आहे? तो नोवाक जोकोविच बनला आहे बघा. कोणत्या राज्य सरकारने आणीबाणीच्या काळात तुरुंगात असलेल्यांना मासिक पेन्शन जाहीर केले आहे? तर कोणत्या? ओडिसा राज्य सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. बघा, भारताचे बावनवे सरन्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांच्या देव देशाचे कितवे? जवळपास बावनवे सरन्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली बघा. I am P point आहे बघा. आणि जवळपास दुसरे दलित व्यक्ती ठरले आहे बघा सरन्यायाधीश होणार आहे, त्यामुळे हा पॉईंट महत्त्वाचा लक्षात ठेवा. भारतीय हवाई दलाच्या पश्चिम हवाई कमांडच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर एअर मार्शल जितेंद्र मिश्रा यांची नियुक्ती करण्यात आली बघा. भारतातील समुद्रावरील पहिल्या काचेच्या पुलाचे उद्घाटन कुठे करण्यात आले? तर कन्याकुमारी येथे करण्यात आले बघा. तर काय? भारतातील पहिला समुद्रातील समुद्रावरील काचेचा पूल असणार आहे बघा. कुठं? तर कन्याकुमारी येथे असणार आहे. महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षातच ठेवा. ऑपरेशन बुलेट राजा मोहीम कोणी सुरू केली आहे? तर दिल्ली पोलिसांनी ही मोहीम सुरू केली आहे. आपल्याला विचारलं जाऊ शकते की ऑपरेशन बुलेट राजा ही मोहीम कोणी सुरू केली आहे? तर दिल्ली पोलिसांनी ही मोहीम सुरू केली आहे. भारतातील विशिष्ट ओळख प्राधिकरणाचे मुख्य कार्य अधिकारी पदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर भुवनेश कुमार यांची नियुक्ती झाली बघा. दोन हजार पंचवीसमध्ये किती खेळाडूंना खेळरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर जवळपास चार खेळाडूंना काय? तर खेळरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले बघा. कोणत्या राज्याच्या वन विभागाने गरुडदक्षी ऑनलाईन एफ आय आर प्रणाली सुरू केली आहे? तर कर्नाटक राज्याच्या वन विभागाने ही प्रणाली सुरू केली आहे. कोणती? तर गरुडक्षी बघा, ही ऑनलाईन एफ आय आर प्रणाली सुरू केली बघा त्यांनी. आठव्या प्रवासी भारतीय दिवसाचे आयोजन कुठे करण्यात आले होते? तर भुवनेश्वर येथे आयोजन करण्यात आले होते. भारताच्या पंतप्रधानांनी ग्रामीण भारत भारत महोत्सव दोन हजार पंचवीसचे उद्घाटन कुठे केले आहे? तर नवी दिल्ली येथे केले आहे.
नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाचे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर फैज अहमद किडवाई यांची नियुक्ती करण्यात आली. कशाचे? नागरी विमान वाहतूक महासंचालकपदी यांची नियुक्ती करण्यात आली बघा. फ्लेमिंगो महोत्सव दोन हजार पंचवीस कुठे आयोजित करण्यात आला होता? तर आंध्र प्रदेश येथे आयोजित करण्यात आला बघा तो. कोणत्या देशाने दोन हजार पंचवीस हे समुदायाचे वर्ष म्हणून घोषित केले आहे बघा? तर यू एन ए. हे काय दोन हजार पंचवीस वर्ष यांनी काय केलं आहे? तर समुदायाचे वर्ष म्हणून घोषित केले आहे. कोणी? तर यू एन ए. पॉईंट लक्षात ठेवा, महत्त्वाचा आहे. कोणत्या देशाने एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून नवीन पर्यटन कर लागू केला आहे? तर रशियाने हा नवीन पर्यटन कर लागू केला आहे. समुद्रावरील भारतातील पहिल्या काचेच्या पुलाचे उद्घाटन कुठं? तर तामिळनाडू येथे बघा. एक मिनटं बघा, नेक्स्ट क्वेश्चन, वन परिसंस्थेला हरित जी डी पीशी जोडणारे पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर छत्तीसगड हे राज्य ठरले आहे बघा. महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. बालविवाह रोखण्यासाठी कोणत्या देशात मोहीम सुरू करण्यात आली आहे? तर नेपाळमध्ये बघा. काय? तर बालविवाह रोखण्यासाठी या देशामध्ये मोहीम सुरू करण्यात आली आहे. केंद्राने भारतातील पहिले सेंद्रिय मत्स्यपालन क्लस्टर कुठे सुरू केले आहे? तर सिक्कीम येथे सुरू केले आहे. भारतातील पहिले जनरेशन बेटा बाळ कुठे जन्माला आहे? तर एजवाला येथे आले बघा. विद्यार्थी मित्रांनो, ही जर तुम्हाला पी डी एफ पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनवर आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तुम्ही टेलिग्राम ते जॉईन करा जॉईन करा आणि तिथून पी डी एफसुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता, जेणेकरून तुम्हाला रिव्हिजनसाठी तिचा उपयोग होईल. तर चला नेक्स्ट क्वेश्चन बघू आता. कोणत्या राज्य सरकारने महिला बचत गटामार्फत एक हजार मेगा म्हणजे एक हजार गिगावॅट बघा जवळपास सौर ऊर्जा प्रकल्प बसवण्याचे लक्ष ठेवले आहे? तर तेलंगणा राज्याने. यांनी काय केलं आहे? तर महिला बचत गटामार्फत जवळपास एक हजार मेगावॅटचं काय तर सौर ऊर्जा प्रकल्प बसवण्याचे लक्ष ठेवले आहे. तेलंगणा राज्य महत्त्वाचं लक्षात ठेवा. डोंगरी भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर चमन अरोरा यांना सन्मानित करण्यात आले. दोन हजार चोवीसचा B C C sports woman of the year पुरस्कार कोणा कोणी जिंकला आहे? तर मनु भाकर यांनी जिंकला आहे बघा. पहिले बिमस्टेक युवा शिखर परिषद दोन हजार पंचवीस कुठे आयोजित करण्यात आली आहे? तर गांधीनगर येथे आयोजित करण्यात आली. कोणत्या राज्य सरकारने Maitri two point zero portal सुरू केलं आहे? तर महाराष्ट्र राज्य सरकारने आपल्या सुरू केलं आहे बघा ते. कोणत्या भारतातील राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली आहे? तर मणिपूरमध्ये इथे राज्य राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली. विद्यार्थी मित्रांनो, इथे जवळपास अकरा वेळा म्हणजे आपल्या भारतात सर्वात जास्त वेळा इथे राजवट लागू करण्यात आली आहे. भारतात काय सर्वात जास्त वेळा म्हणजे जवळपास अकरा वेळा राष्ट्रपती राजवट लागू इथे लागू करण्यात आली आणि इथे आत्ता नुकतीच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये लागू करण्यात आली. का? तर इथे मैतई मैतई आणि कुकू या दोन समुदायामध्ये जो जवळपास दोन हजार तेवीसपासून इथे संघर्ष चालू आहे बघा. त्यामुळे इथे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली आणि फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला इथे राष्ट्रपती लागू कर राजवट लागू करण्यात आली बघा. आणि सर्वात जास्त वेळा म्हणजे मणिपूरमध्ये अकरा वेळा राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली आहे. महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा. वन विभागाच्या राज्यस्तरीय गणनेनुसार देशात गिधाडांची संख्या सर्वाधिक कोणत्या राज्यात आहे? तर मध्य प्रदेशमध्ये बघा. गिधाडांची सर्वाधिक संख्या देशात कुठं? तर मध्य प्रदेशमध्ये. भारतातील पहिले open air art wall museum कुठे सुरू झाले आहे? तर नवी दिल्ली येथे सुरू झाले आहे बघा. कोणत्या शहरात पहिले अखिल भारतीय ट्रान्सजेंडर परिषद भरली होती? तर अजमेर येथे भरली होती बघा. महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. कोणती असेंब्ली भारतातील पहिली असेंब्ली असेल ज्यामध्ये भाषांतराची सुविधा आहे बघा. काय भाषांतराची सुविधा आहे? तर उत्तर प्रदेश असेंब्लीमध्ये अशी पहिली सुविधा बनली जिथे काय भाषांतराची सुविधा उपलब्ध असणार आहे. नवीन मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ज्ञानेश्वर कुमार ज्ञानेश कुमार यांची. काय तर ज्ञानेश कुमार यांची नियुक्ती करण्यात आली. आणि भारताचे निवडणूक आयुक्त म्हणून अलीकडेच कोणी पदभार स्वीकारला आहे? तर विवेक जोशी यांची दोघांची सोबतच निवड करण्यात आली बघा. निवडणूक आयुक्त म्हणून कोण? तर विवेक जोशी आणि मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून ज्ञानेश कुमार यांची नियुक्ती करण्यात आली बघा. जाऊया आता नेक्स्ट क्वेश्चनकडे. कोणत्या राज्यातील वन प्रकल्पाला स्कॉच पुरस्कार देण्यात आला आहे? तर नागालँड येथील बघा वन प्रकल्पाला कोणता? तर स्कॉच पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. भारतातील पहिले समर्पित ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर धोरण कोणत्या राज्याने जाहीर केले आहे? तर मध्य प्रदेशने जाहीर केले आहे बघा. बहात्तराव्या मिस वर्ल्ड स्पर्धेत भारताचे प्रतिनिधित्व कोणी केले आहे? तर नंदिनी गुप्ता यांनी काय प्रतिनिधित्व केले होतं. किती होती? बहात्तरावी मिस वर्ल्ड स्पर्धा होती बघा. त्यामध्ये आपल्या भारताचं नंदिनी गुप्ता यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे बघा. भारतीय तटरक्षक दलाने सागर कवच हा सराव कुठे आयोजित केला आहे? तर पश्चिम बंगाल येथे आयोजित केला होता बघा. भारतातील पहिला हायड्रोजन वाहतूक पाईप कोणी विकसित केला आहे? तर टाटा स्टीलने हा विकसित केला आहे. यांनी काय केला आहे? भारतातील पहिला हायड्रोजन वाहतूक पाईप विकसित केला आहे बघा. नागरी विमान वाहतूक सुरक्षा ब्युरोच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर राजेश निरवाणी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कोणत्या महान फलंदाजाला बी सी सी I जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर आपले मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर यांना सन्मानित करण्यात आले. दोन हजार पंचवीस सालासाठी फोर्ब्सच्या जागतिक सर्वात शक्तिशाली देशाच्या यादीमध्ये भारताचे स्थान किती आहे? तर बारावे स्थान आहे भारताचे. कोणत्या देशाने जागतिक आरोग्य संघटनेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आहे? तर अर्जेंटिनाने म्हणजे आपल्या डब्ल्यू एच ओमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आहे, ज्याला आपण वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणतो बघा. चला आता नेक्स्ट क्वेश्चन बघू. भारतातील पहिले ए आय विद्यापीठ कुठे स्थापन होणार आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये काय ते स्थापन होणार आहे. काय भारतातील पहिले ए आय विद्यापीठ स्थापन होणार आहे बघा. टाटा स्टील मास्टर बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर आर प्रज्ञानंद यांनी जिंकले आहे बघा. आयुष्यमान भारत वयवंदना योजना अधिकृतपणे कुठे सुरू करण्यात आले? तर पुदुच्चेरी येथे सुरू करण्यात आले. एकोणसाठव्या ज्ञानपीठ पुरस्काराने मानकरी म्हणून कोणाची घोषणा करण्यात आली? तर विनोद कुमार शुक्ला यांची घोषणा करण्यात आली. त्यांना काय तर एकोणसाठवा ज्ञानपीठ पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. कोणाला? विनोद कुमार शुक्ला यांना. दोन हजार पंचवीसची महिला प्रीमियर लीग कोणत्या संघाने जिंकली आहे? तर मुंबई इंडियन्सने जिंकले आहे. आणि याचा जर उपविजेता म्हणला आपण तर कोण आहे? तर दिल्ली कॅपिटल ठरला होता बघा याचा उपविजेता.
सुभद्रा योजना भारतातील कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर ओडिसा राज्याशी संबंधित आहे बघा. कोणत्या भारतीयाने मिसेस युनिव्हर्स दोन हजार पंचवीस हा किताब जिंकला आहे? तर अँजेला स्वामी यांनी हा किताब जिंकला आहे बघा. मुख्यमंत्री बालिका समृद्धी योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर त्रिपुरा या राज्याने सुरू केली आहे. अट्टुकल पोंगल हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर केरळमध्ये. हा महत्त्वाचा आहे बघा, हा खूप वेळेस सरळ सेवा भरतीला विचारून झाला आहे. कोणता? अट्टुकल पोंगल हा सण कोणता? तर केरळ राज्यामध्ये हा सण साजरा केला जातो. माधव राष्ट्रीय उद्यान हे भारतातील अठ्ठावन्न व्याघ्र प्रकल्प बनले आहे, ते कोणत्या राज्यात आहे? तर मध्य प्रदेश राज्यामध्ये आहे बघा. लेखाकोशागारला हा क्वेश्चन विचारून झाला आहे. तर कोणत्या अठ्ठावन्न व्याघ्र प्रकल्प कोणते बनले आहे? तर मध्य प्रदेशमधलं काय आहे मग त्याचं नाव माधव राष्ट्रीय उद्यान आहे बघा. देशातील पहिले कायमस्वरूपी कालाग्रम कुठे बांधले जाईल? तर प्रयागराज येथे बांधले जाणार आहे बघा. जागतिक आनंद निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे? तर भारताचा क्रमांक कितवा? तर एकशे अठरावा क्रमांक आहे बघा. नेक्स्ट क्वेश्चन बघा, भाषा स्वातंत्र्य भाषण स्वातंत्र्य निर्देशांकात भारताचा क्रमांक कितवा आहे? तर भारताचा क्रमांक चोवीसवा आहे. भारतातील पहिल्या P P P green waste processing plant कोणत्या शहरात सुरू होणार आहे? तर इंदोर शहरामध्ये सुरू होणार आहे बघा. कोणाला महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? तर राम सुतार यांना नुकतेच महाराष्ट्र भूषण पुरस्काराने काय तर सन्मानित करण्यात आले आहे. जगातील सर्वात मोठा पांढरा हायड्रोजन साठा कोणत्या देशात सापडला आहे? तर फ्रान्स या देशामध्ये सापडला आहे. भारतातील पहिले जागतिक शांतता केंद्र कोणत्या शहरात सुरू झाले आहे? तर गुरुग्राम या शहरामध्ये सुरू झाले आहे. पंतप्रधान मोदींनी कोणत्या राज्यात वसंता वस वंतारा प्राणी बचाव केंद्र उद्घाटन केले आहे? तर गुजरात राज्यामध्ये. कोणता आहे? तर वंतारा प्राणी बचाव केंद्राचे उद्घाटन केले आहे गुजरातमध्ये बघा. कोणत्या राज्यात पहिले सहाय्यक उत्पादन केंद्र स्थापन केले जाईल? तर त्रिपुरा राज्यामध्ये स्थापन केले जाणार आहे. ॲबेला पारितोषिक दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आले आहे? तर मसाकी काशिवारा यांना देण्यात आले आहे. कोणत्या देशाने न्यू डेव्हलपमेंट बँकेत सामील होण्याची घोषणा केली आहे? तर इंडोनेशियाने सामील होण्याची घोषणा केली आहे बघा. जगात सर्वात जास्त दूध उत्पादक देश कोणता बनला आहे? तर आपला भारत देश बनला आहे बघा. कोणत्या देशात पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून नेतुंबे नंदी नैदेतवान यांनी शपथ घेतली? तर नामिबियाच्या राष्ट्रपती म्हणून त्यांनी शपथ घेतली बघा. चौतीसवा सरस्वती सन्मान दोन हजार चोवीस कोणाला देण्यात आला आहे? तर साधू भद्रेश दास यांना दिला आहे बघा. साधू भद्रेश दास यांना कितवा चौतीसवा सन्मान देण्यात आला बघा, सरस्वती सन्मान. तो पाठच करून ठेवा. भारतात दरवर्षी शहीद दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर तेवीस मार्चला तो साजरा करण्यात येतो. कोणत्या राज्याने ज्येष्ठ नागरिक आयोगाची स्थापना केली? तर केरळ राज्याने केली आहे बघा. कोणता आहे? तर ज्येष्ठ नागरिक आयोगाची स्थापना केली कोणी? तर केरळ राज्याने केली आहे. नीती आयोगाचे पूर्णवेळ सदस्य म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर राजीव गौबा यांची नियुक्ती करण्यात आली आहे बघा.
नेक्स्ट क्वेश्चन बघा आता, दोन हजार पंचवीसचा प्रतिष्ठित स्टॉकहोम वॉटर प्राईज कोणाला देण्यात आला आहे? तर गुंटर ब्लोशल यांना दिला आहे बघा. उत्तर भारतातील पहिली अणुऊर्जा प्रकल्प कोठे उभारला जाईल? तर गोरखपूर येथे उभारला जाणार आहे. भारताचे नवीन वित्त सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर अजय सेठ यांची नियुक्ती करण्यात आली बघा. जागतिक आनंद अहवाल दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर भारताचा क्रमांक जवळपास एकशे अठरा बघा. जागतिक क्षयरोग दिन कधी साजरा केला जातो? तर चोवीस मार्चला साजरा केला जातो. दोन हजार पंचवीसच्या भाषण स्वातंत्र्य निर्देशांक तेहतीस देशांपैकी भारताचा क्रमांक कितवा आहे? तर भारताचा क्रमांक चोवीसवा आहे. कोणत्या राज्य सरकारने राजीव युवा विकास योजना सुरू केली आहे? तर तेलंगणा सरकारने सुरू केली आहे बघा. छत्रपती शिवाजी महाराजांना समर्पित पहिल्या मंदिराचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? तर भिवंडी येथे करण्यात आले बघा. भारतातील पहिल्या नॅनो इलेक्ट्रॉनिक्स रोड शोचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? तर I I S Bengaluru येथे उद्घाटन करण्यात आले त्याचे. नेक्स्ट बघा, कोणत्या राज्याने सिंगापूरला अँथुरियम फुलांची पहिली निर्यात केली आहे? तर मिझा मिझोरामने केली बघा. कुठं? सिंगापूरला. कोणत्या फुलाची? तर अँथुरियम फुलाची निर्यात केली आहे बघा. राष्ट्रीय लसीकरण दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर सोळा मार्चला तो साजरा करण्यात येतो. कोणता? तर राष्ट्रीय लसीकरण दिवस. आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयातून माघार घेणारा पहिला युरोपियन देश कोणता ठरला आहे? तर हंगेरी ठरला आहे बघा. काय? तर आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयातून यांनी काय घेतली या देशाने? तर माघार घेतली आहे बघा. देशातील एकशे सातव्या राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा कोणाला मिळाला आहे? तर सिमलीपाल यांना मिळाला आहे. ओडिसामधील आहे बघा हे. कोणतं? सिमलीपाल या राष्ट्रीय उद्यानाला एकशे सातव्या राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा भेटला बघा. दोन हजार पंचवीसचा गणितातील ब्रेक थ्रू पुरस्कार कोणी जिंकला आहे? तर डेनिस गेट्सगोरी यांनी जिंकला आहे बघा. डेनिस गेट्सगोरी महत्त्वाचा एम पी आहे बघा पुरस्कार हा. भारताने कोणत्या देशासोबत सव्वीसवा सागरी राफेल विमानांच्या पुरवठ्यासाठी करार केला आहे? तर फ्रान्स या देशासोबत तो करार केला आहे बघा. कोणता देश आर्टेमिस करारावर स्वाक्षरी करणारा चोपन्नावा देश बनला आहे? तर बांगलादेश बनला आहे बघा. भारतातील पहिले हिमालयीन उच्च उंचीचे वातावरण आणि हवामान केंद्र कोठे आहे? तर उधमपूर येथे आहे बघा. उत्तर खाडी यशस्वीरित्या पोहून पार करणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली आहे? तर सयानी दास ठरली आहे बघा. महत्त्वाचा क्वेश्चन आहे, लक्षातच ठेवा. दोन हजार पंचवीसचा प्रतिष्ठित लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला आहे? तर कुमार मंगलम बिर्ला यांना तो प्रदान करण्यात आला आहे. भारत महाराष्ट्रातील खुलताबाद शहराचे नाव काय ठेवले जाईल? तर रत्नापूर ठेवले जाणार आहे बघा. आपल्या महाराष्ट्रात असल्यामुळे महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. भारताचे बावन्नवे सरन्यायाधीश म्हणून कोणीची नियुक्ती करण्यात आली? तर न्यायमूर्ती बी आर गवई आपण बघितलं आत्ताच. दोन हजार पंचवीसचा व्हर्च्युअल दलित साहित्य पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर पी शिवकामी यांना देण्यात आला आहे. भारतीय वेटलिफ्टिंग फेडरेशनच्या खेळाडूच्या आयोगाच्या अध्यक्षपदी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर मीराबाई चानू यांची नियुक्ती करण्यात आली. इंटरपोलच्या गव्हर्नन्स कमिटीच्या अध्यक्षपद कोणाला कोणत्या देशाला देण्यात आलं आहे? तर यू एला देण्यात आलं आहे बघा.
देशातील पहिले सहकारी विद्यापीठ कुठे स्थापन करण्यात आले आहे? तर आनंद, गुजरात येथे स्थापन केलं जाणार आहे बघा. भारतातील पहिली मिसेस ग्लोबल इंटरनॅशनल कोण बनली आहे? तर अनुराधा गर्ग बनली आहे. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात जाणारा पहिला भारतीय कोण बनला आहे? तर शुभांशु शुक्ला बनला आहे बघा. तेवीसवा कायदा आयोगाच्या अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर दिनेश माहेश्वरी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कोणते शहर पूर्णपणे अक्षय ऊर्जेवर चालणारे जगातील पहिले शहर बनणार आहे? तर अमरावती हे शहर बनणार आहे बघा. संसद खेळ महाकुंभ दोन हजार पंचवीस कुठे आयोजित करण्यात आला होता? तर लखनौ येथे आयोजित करण्यात आला होता. भारतीय कृषी संशोधन परिषदेचे महासंचालक कोण बनले आहे? तर मांगीलाल जाट हे बनले आहे बघा. गुरुदेव गाली कालीचरण ब्रह्मा पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर अच्युत सामंत यांना प्रदान करण्यात आले बघा. भारतातील सर्वात मोठे आंतरराष्ट्रीय क्रूज टर्मिनल कुठे सुरू झाले आहे? तर मुंबई येथे सुरू झाले आहे. भारतातील सर्वात मोठा पेट्रोकेमिकल प्लांट कोणत्या राज्यात बांधला जाणार आहे? तर ओडिसा राज्यामध्ये. जगातील पहिले three D printed railway station कोणत्या देशात बांधले? तर जपान देशामध्ये. सहावी बिमस्टेक, एक मिनटं बघा, सहावी बिमस्टेक शिखर परिषद दोन हजार पंचवीस कोणत्या देशाने आयोजित केली होती? तर थायलंड या देशाने ती आयोजित केली होती. नेक्स्ट बघा आता, राष्ट्रीय पंचायत राज दिन कधी साजरा केला जातो? तर चोवीस एप्रिलला तो साजरा केला जातो बघा. वायुसेना उपप्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? तर एअर मार्शल नर्मदेश्वर तिवारी यांची काय तर वायुसेना उपप्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. कोणत्या राज्य सरकारने राज्य पोलीस भरतीमध्ये अग्निवीरांसाठी वीस टक्के आरक्षण जाहीर केले आहे? तर हरियाणा राज्य सरकारने केले आहे बघा. बघा, यू पी एस सीचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर अजय कुमार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दोन हजार पंचवीसचा आंतरराष्ट्रीय भूकंप पुरस्कार कोणी जिंकला आहे? तर बघा बानू मुश्ताक यांनी, ते कर्नाटकचे बघा, यांनी तो जिंकला आहे. जागतिक प्रेस स्वातंत्र्य निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर भारताचा क्रमांक जवळपास एकशे एकावन्नवा क्रमांक आहे. खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या राज्याने पदक तालिकेत अव्वल स्थान पटकावले आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्याने काय पदक तालिकेमध्ये अव्वल स्थान पटकावलं आहे बघा, महत्त्वाचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे अशा महत्त्वाच्या चालू घडामोडी बघितल्या, राहिलेल्या घ-, घडामोडी आपण पार्ट टूमध्ये बघणार आहोत. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून येणारा पार्ट टू जो जानेवारी ते जुलैमध्ये असणार आहे तो तुम्हाला भेटून जाईल. आणि आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आणि डिस्क्रिप्शनमध्ये जी टेलिग्राम चॅनलची लिंक दिली तुम्ही ती जॉईन करू शकता आणि ही पी डी एफ तुम्हाला रिव्हिजनसाठी तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि पी डी एफ ही तुम्हाला एकदम फ्रीमध्ये असणार आहे, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो डाउनलोड करा आणि रिव्हिजन मारायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो thank you, भेटू नेक्स्ट लेक्चरमध्ये.